नमस्कार मंडळी, मी Vaishnavi Mhatre आणि माझ्या यूट्यूब चॅनल म्हणजे वी किचनवरच तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रवासासाठी 15 दिवस टिकून राहणारी आपल्या आगरी कोळी पद्धतीतील सुक्या बोंबलाची चटणी बनवून दाखवत आहे. तर तुम्ही सर्वांनी ती व्हिडिओ पाहणे आणि लाईक करणे, शेअर करणे, सबस्क्राईब करणे. चला तर सर्वप्रथम आपण एका खलबत्त्यामध्ये मिरचीचे डेके मोडून घेऊ आणि त्या आता मी 4-5 मिरच्या त्या खलबत्त्यामध्ये टाकत आहे. जेवढे तुम्हाला तिखट पाहिजे असेल तेवढे तुम्ही तिखट मिरच्या वाढवू शकता आवश्यकतेनुसार. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि लसूण हे जास्त प्रमाणात घालायचे. जेवढे तुम्ही लसूण जास्त घालाल तेवढी चटणी चवीस जास्त लागेल. आता बघा, मी ते 2-3 लसणाचे कांदेच पूर्ण घातलेले आहेत. त्याच्यामध्ये आमच्या घरचे मी खडा मीठ घातलेला आहे आणि आता मी हे खलबत्त्यात वाटून घेत आहे हाताने. जर तुम्हाला खलबत्त्यात नसेल हे करायचं, तुम्ही मिक्सरला पण वाटू शकता, जशी तुमची इच्छा. पण माझ्या मतामते खलबत्त्यात चेचलेलं बेस्ट, त्याच्यामुळे टेस्ट आणि चव आणखी वाढते. चला आता बघा, मी याची हिरवी पेस्ट बनवलेली आहे. हिरवी पेस्ट आता मी एका वाटीमध्ये, बाऊलमध्ये काचेच्या काढून घेत आहे. आता वाटी हिरवी पेस्ट आपली तर रेडी आहे. आता एका साईडला आपण गॅसवर कढई ठेवू आणि आमच्या घरी ही सुकी मच्छी भरपूर प्रमाणात आणलेली असते, त्याच्यामुळे मी कधीही ही चटणी बनवत असे, प्रवासासाठी नाही तर घरी पण आम्ही खाण्यासाठी ही चटणी नेहमी बनवतो. हे बघा, सुकलेले मी बोंबील घेतलेले आहेत. तुम्ही जेवढ्या प्रमाणात बनवाल तेवढ्या प्रमाणात बोंबील घ्यायचे, त्याच्या डब्बल हिरवी वाटण ठेवायचे, अशी क्वांटिटी ठेवायची. त्याच्यानंतर ते बोंबील आता आपण कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये फ्राय करत घेत आहोत. जोपर्यंत बोंबील फ्राय करताना आपल्याला वाटत नाही की बोंबील कुरकुरीत झाले आहेत, तोपर्यंत ते तेलामध्ये परतवत राहायचे, जेणेकरून ते मस्त परतवून गोल्डन फ्राय असे होते. आता बघा, बोंबील मस्त आपले गोल्डन झालेले आहेत. आता मी त्यामध्ये त्या हिरवी चटणीचे पेस्ट घालत आहे. हिरव्या वाटणाचे पेस्ट घातल्यानंतर लगातार हाताने फिरवत राहायचे. तसं तर सहजा ती पेस्ट लागत नाही कढईला, म्हणजे करपत वगैरे नाही, पण आपण हाताने फिरवत राहिला ना की ती पूर्ण पेस्ट आहे ती बोंबलाला पूर्णपणे लागून लागते आणि त्याच्यामुळे ती चव आणखी वाढते. बघा, आता मी एक जीव करत आहे ती पेस्ट एकदम बोंबलामध्ये पूर्णपणे. गॅस स्लो ठेवायचं, फास्ट गॅस नाही ठेवायचं, नाहीतर थोडंसं खालती करपून जाईल. बघा, मी असं परतवत परतवत पूर्णपणे सर्व बोंबलांना ही हिरवी पेस्ट लागलेली आहे. त्यानंतर मी त्याच्यावरती पुन्हा एक पळी तेल किंचित असंच सोडत आहे, जेणेकरून ती चटणी जास्त सुकी होत नाही. बघा, मस्त मी आता पूर्ण तेल सोडून पूर्ण परतवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बघा आपली चटणी ही रेडी आहे. तर ही चटणी तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा घरी बनवू शकता, कुठेही तुम्ही ही चटणी उपयोगी राहते आणि 15-20 दिवस नक्की टिकून राहते. ही चटणी लवकर खराबही नाही होत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.